Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
आज एक अत्यंत चांगला असा उपक्रम विशाल परब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी होतो आहे. रोजगाराच्या दृष्टीने अनेक समस्या आपल्या जिल्ह्यात, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत आणि या सगळ्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणं, त्यांच्या हाताला काम देणं ही काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातनं या ठिकाणी विशाल परब आणि त्यांचे सगळे सहकारी ज्या पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन करून हे सगळे प्रयत्न करतायत, खरंच त्यांना धन्यवाद द्यावा लागेल. कारण युवकाच्या हाताला काम दिल्याशिवाय आपल्या पुढच्या पिढीचा विकास होणार नाही आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांच्या चाललेल्या या सगळ्या प्रयत्नांना मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. त्या ठिकाणी ज्या ज्या कंपन्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या सगळ्या युवकांना हे रोजगार उपलब्ध करून दिला जाईल, त्या सगळ्या युवकांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.